हमारे चैनल को लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइब करो और बेल आइकॉन को दबाओ।
जाण्यासाठी मुली घरून निघाल्या अशी माहिती आहे. त्यानंतर गावातीलच एका मुलाने त्यांना विहिरीत ढकलल्याची माहिती मिळते.
अ, तो मुलगा कोण होता, काय नाव आहे त्याचं?
मुलाचं नाव ते- ते चौधरी चौधरी अ, चौ- चौधरी यांचा मुलगा आहे.
काय, कसा आहे तो, काय बाकी वगैरे काय असं काय नेमकं कारण काय ढकलण्याचं तो?
तर त्याचं आता न- आता नंतरच आता तपासात समजेल ते.
हं, हं. मुली किती वर्षाचे होते?
काय काय नववीमध्ये शिकत होत्या मुली.
हं, हं.
किती वाजेची घटना आहे सकाळची?
सकाळी आठ साडेसात आठ आठ वाजता ट्युशनसाठी घरून निघालेले होते.
मग ही घटना कशी माहीत पडली?
गा- गावात चर्चा झाली, त्या मुलालाही आणला, त्या त्या त्यानेच कबुली दिली की मी या विहिरीत टाकलं म्हणून.
हां हां.
असं
मुलाचं नाव काय?
तर मग काय दुश्मन हे होती त्यांची दुश्मनी वगैरे काय
काही तसं काय काही कल- कल्पनाच नाही तशी.
नाही का? आणि त्यांचे नातेवाईक वगैरे काय
नातेवाईक.
आहे का कोणी इथं?
घटना घडली होती नारायण दादा?
मी सकाळी जळगावला जात असताना दहा वाजता भुसा साक्री भुसावळ रस्त्यावरती विहीर आहे, त्या विहिरीजवळ मला गर्दी गर्दी आढळली.
हं.
मी चौकशी केली असता मी गर्दी केली असता सदर घटना इथे विहिरीजवळ माहिती पडली की आपल्या गावातल्या जनता हायस्कूलच्या दोन अल्पवयीन मुलगी सकाळी ट्युशनला जात असताना त्याला गावातील एक इसम रोहन नरेंद्र चौधरी याने गाडीवर बसून आणलं असं आमच्या गावाच्या ग्रामपंचायतीच्या सी सी टी व्हीमध्ये दिसत आहे. सदर इथे विहिरीजवळ पाहिलं असता इथे दोन मुलीचे दप्तर आढळलेले आहे. विहिरीत दोन मुली दप्तर आढळलेले आहे. सदर चौकशी केली असता ते मुली आमच्या दोघी गावातले आहे.
मुलाचं नाव काय?
किती वर्षाचा आहे तो?
त्या मुला
नाही नाही मुलाचं, ज्या पुरा ज्या मुलामुळे ही घटना घडली त्या
मुलाचं मुलाचं
चौधरी सांगणे.
मुलाचं.
जाऊ दे, नाव नको.
हा.
काय घटना सांगा फक्त घटना.
अ, घटना त्या मुलानं त्या मुलीला विहिरीत ढकललं असं त्यांनी कबुली दिली.
हं.
त्याला पोलीस स्टेशनला जमा केलंय.
कु- कुठे चालले ते मुली हे सकाळी?
ट्युशनला सकाळी.
किती वाजायची घटना आहे नेमकी?
हे सकाळी तरी सात वाजेचे.
गावामध्ये कसं माहीत पडलं आहे?
गावामध्ये गावामध्ये त्या त्याला त्या सी सी टी व्ही कॅमेरे चेक केल्यानंतर, ग्रामपंचायतीला चेक केल्यानंतर गावात माहिती पडली.
हं, हं. हं, हं. तर मग आता ते मुली जे आहेत ते कि- किती वर्षाचे होते आणि नेम
त्या नववीला होत्या. काल त्यांनी ज- आपला सव्वीस जानेवारीचा कार्यक्रम केला, तिथं त्यांनी चांगला का आयोजन केलं होतं, तिथं त्यांनी भाग घेतला होता.
हं. हं, हं. हं, हं. मग काय राग वगैरे काय होता नेमकं?
काय आता त्यांचं चौकशीच कळेल.
काय तो मुलगा पण शाळा शिकत होता का?
मुलगा नाही, शाळा शिकत नव्हता, नारायण भाऊशी गेला.
हं. बोलता बोलू.
लिलियन.